नमस्कार, स्वागत आहे आपले मराठी रेसिपीमध्ये. आज आपण बघणार आहोत खुसखुशीत शंकरपाळी. चला आता आपण साहित्य बघून घेऊयात. इथे मी दोन कप मैदा घेतलेला आहे, एक कप पिठी साखर, पाव कप तूप, अर्धा कप दूध आणि चिमूटभर मीठ. तुम्ही इथं दुधाऐवजी पाण्याचा सुद्धा वापर करू शकतात पीठ भिजवण्यासाठी. आपण आता जे इथं पाव कप तूप घेतलेलं आहे ते अगदी कडकडीत गरम करून घ्यायचे. इथे मी एक परात घेतलेली आहे, त्यामध्ये जो आपण दोन कप मैदा घेतलेला होता तो घालूयात. हा मैदा मी चाळून घेतलेला आहे. आता यामध्ये चिमूटभर मीठ, हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचे. इथे आता आपलं मीठ हे छान मिक्स झालेलं आहे. आता आपण जे तूप कडकडीत गरम करून घेतलेलं आहे तर ते आपण यामध्ये मोहन म्हणून घालूया आणि हे सुद्धा आपल्याला छान मिक्स करून घ्यायचंय. तूप हे मात्र कडकडीतच गरम हवं, तेव्हाच आपले शंकरपाळे आहेत ते छान खुसखुशीत होतील. आता हे आपण छान हाताने मिक्स करून घ्यायचे. ज्या गाठी झालेल्या आहेत त्या मोडून घ्यायच्या आहेत आपल्याला. आता आपण यामध्ये जी एक कप साखर घेतलेली आहे ती घालूया. ती सुद्धा छान मिक्स करून घ्यायची आपल्याला. आणि आता आपण यामध्ये अर्धा कप दूध घेतलेलं होतं ते थोडं थोडं करून घालायचंय आणि आपल्याला इथे पीठ मळून घ्यायचं आहे. इथे आता आपलं पीठ मळून झालेलं आहे. तर आता आपण हे पीठ एका भांड्यामध्ये पंधरा मिनिटासाठी मी असंच झाकून ठेवणार आहे. तुमच्याकडे जर जास्त वेळ असेल तर तुम्ही अर्धा तास किंवा एक तासासाठी सुद्धा हे झाकून ठेवू शकता. इथे आता आपले पंधरा मिनिटं झाले, आता आपण हे काढून घेऊया. इथे आपलं पीठ हे छान मुरल्या गेलेलं आहे. हे थोडं आपल्याला कडक वाटेल, पण आपण आता पुन्हा एका परातीमध्ये घेऊन सण त्याला छान मळून घ्यायचं आहे. या पद्धतीने इथे मी आता मळून घेते आहे आणि त्यानंतर त्याचे दोन भाग करून घेऊयात. आता हे छान आपण गोल गोळे तयार करून घेतलेले आहे. इथे मी आता पोळपाटावर लाटून घेणार आहे. इथं आपल्याला तूप किंवा मैदा लावायची काहीच आवश्यकता नाही. या पद्धतीने असं आता आपण करून घेतलेला आहे गोळा. आता आपण लाटून घेऊयात. इथे आता आपली पोळी लाटून झालेली आहे. ही जास्त बारीकही नाही आणि जास्त जाडी ठेवायची नाही, आपल्याला मीडियम ठेवायची आहे. आता याचे जे आजूबाजूचे जे कडा आहेत ते मी काढून घेणार आहे असं सुरीच्या साहाय्याने.
कट करून घ्यायचे आहेत आपल्याला. तुम्हाला इथे शंकरपाळ्याचा आकार जसा हवा असेल, लहान किंवा मोठा, त्यानुसार तुम्ही कट करायचे आहे. इथं माझे आता सर्व शंकरपाळे कट करून झालेले आहे. मी ते आता काढून घेणार आहे. एका प्लेटमध्ये मी कालथ्याच्या सहाय्याने काढून घेते आहे. इथं माझे सर्व शंकरपाळे लाटून झालेले आहे. मी इथे शंकरपाळे जे आहेत ते तेलामध्ये तळणार आहे. तुम्ही तुपाचा वापर केला तरी चालेल. आता इथं आपलं तेल जे आहे ते अगदी कडकडीत गरम करून घ्यायचे आहे आपल्याला, तेव्हाच त्यामध्ये आपल्याला शंकरपाळे टाकायचे या पद्धतीने. आणि शंकरपाळे टाकत असताना गॅस जो आहे तो मीडियम करून घ्यायचा आहे. शंकरपाळे हे जे आहेत ते मीडियम गॅसवरच आपल्याला तळायचे. जर आपण इथं फुल गॅस ठेवला तर आपले शंकरपाळे लवकर लाल होतील आणि मधून कच्चे राहतील. या पद्धतीने थोडे आपल्याला लालसर तळून घ्यायचे, जास्त लालसरही नाही करायचे. इथं आता आपले शंकरपाळे जे आहेत ते तळून झालेले आहे. आपण ते आता काढून घेऊयात. आणि नेहमी लक्षात ठेवायचं, आपण जेव्हा शंकरपाळे तळले तेव्हा आपला जो गॅस होता तो कमी होता, म्हणजे तेल हे कमी गरम असेल तर ते पुन्हा कडकडीत गरम करून घ्यायचे आणि तेव्हाच त्यामध्ये दुसऱ्यांदा आपण शंकरपाळे टाकणार आहोत. इथे मी आता या पद्धतीने सर्व शंकरपाळे जे आहेत ते तळून घेतलेले आहे. इथे तुम्ही बघू शकताय आपल्या शंकरपाळ्यांना किती छान लेअर पडलेले आहे. आता मी तुम्हाला शंकरपाळे तोडून दाखवते, किती छान खुसखुशीत सुद्धा झालेले आहे. अशा पद्धतीने तुम्ही ह्या दिवाळीमध्ये शंकरपाळे नक्की घरी करून बघा. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.